हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत चार पीठं मिक्स करून थालीपीठ. एकदम मस्त होतं व झटपट तयार होतं. पालक पालकाचं आपण थालीपीठ बनवलं आहे, एकदम पौष्टिकसुद्धा आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे कांदा. हे पहा, हे चार पीठं आहेत. यात बाजरीचं माझ्याकडे पीठ नाही आहे म्हणून बाजरीचं पीठ घातलं नाही, नाहीतर बाजरीचं पीठ पण लागतं थालीपीठाला, अजून छान लागतं थालीपीठ. बाजरीचं पीठ नसेल तर गहू, ज्वारी व तांदळाच्या पिठापासून पण तयार होते थालीपीठ. तर त्यासाठी हे बेसन पीठ घेतलं आहे, हे तांदळाचं पीठ, हे गव्हाचं पीठ आहे, हे ज्वारीचं पीठ. दोन वाटे ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ व अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आलं लसूण पेस्ट घेतली आहे, थोडासा हिरवी मिरचीचा ठेचा घेतला आहे, पांढरं तीळ, थोडीशी मिरची पावडर, हळद, टेचलेला लसूण, ओवा, जिरे पावडर, मीठ, कोथिंबीर व थोडंसं धने पावडर घेतलं आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पिठामध्ये. थोडासा टेचलेला लसूण घातला की आपल्या थालीपीठाला अजून थोडी मस्त चव येते, म्हणून थालीपीठाला थोडासा टेचून ताजा लसूण घालायचा. आलं लसूण पेस्ट घातली तरी चालेल, पण टेचलेला लसूण घातल्यावर अजून छान लागतं थालीपीठ. हे पहा, या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व कांदा व हा पालक एक साईडला ठेवलेला आहे, तो पण आपल्याला यात टाकून घ्यायचा आहे. व हे सुरुवातीला आपल्याला पालकाला थोडंसं पाणी सुटतं म्हणून डायरेक्ट पालक घातलं की आपण पीठ मळून घ्यायचं नाही पालकाला. हे पहा, या प या पद्धतीने आपल्याला पालकाला आधी पीठ चोळून घ्यायचं आहे व मग नंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत हा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप पाणी टाकायचं नाही, खूप पाणी टाकलं की पालकाला पण पाणी सुटतं. थोडासा घट्टच गोळा मळायचा आहे आपल्याला. हा पहा, आपला गोळा मळून तयार झाला आहे. खूप पातळ करायचा नाही आपल्याला पीठ. हे पहा, खूप पातळ करायचं नाही. एक दोन मिनिटासाठी आपण हा मळलेला गोळा ठेवून देणार आहोत. व या पिठाला लागलं तर आपण आयत्या वेळेला पाणी लावून मऊ करून घेणार आहोत, पण पाणी सुटतं पालकाला म्हणून हा थोडासा घट्टच गोळा मळायचा आहे. एक झाकण ठेवून मसाले आपले मुरतील पिठामध्ये तोपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे एक दोन मिनिटासाठी. झाल्यानंतर एक दोन मिनिटासाठी पीठ मी भिजत ठेवलं होतं. खूप पातळ झालं नाही कारण उन्हाळा आहे. थोडंसं पाण्याचा हात लावून अजून एक वेळा हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ लागतं.
लावून पाहू शकता, थोडंसं मळून घेतलं आहे पाण्याचा हात लावून, थोडंसं घट्ट झालं होतं पीठ. पाण्याचा हात लावून आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. आपण चपात्याला पीठ घेतो तेवढाच गोळा घ्यायचा आहे. हे पहा, एक साईडला मी पोळपाट ठेवला आहे व त्याच्यावर एक पांढरं फडकं टाकून घेतलं आहे. हा गोळा ठेवून आपल्याला हाताने गोल थालीपीठ करून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून आपल्याला असं गोल थालीपीठ सगळीकडून एकसारखं दिसलं पाहिजे. या पद्धतीने हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे व ह्याला आपण पाच छिद्र पाडणार आहोत. हे पहा, आता तीळ मी मध्ये पण टाकलं आहे थालीपीठाच्या पिठामध्ये, पण वरतून पण थोडंसं असं तीळ लावलं की अजून छान लागतो था था छान लागते थालीपीठ. हे पहा, थोडंसं वरतून टाकायचं आहे पांढरं तीळ व ते हाताने थोडंसं थापून घ्यायचं आहे परत एक वेळा. हे पहा, खूप जाड नाही, खूप पातळ नाही, असं आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे. एक साईडला मी तवा गरम करायला ठेवला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे व थालीपीठ टाकून दाखवते मी तव्यावर. हे पहा, फडक्यासहित थालीपीठ टाकायचं आहे व फडकं आल्लत काढून घ्यायचं आहे. फडक्याला पाणी मारलेलं होतं म्हणून आपलं थालीपीठ एकदम आल्लत निघतं. आपल्याला कढईने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे व जे आपण छिद्र केले आहेत थालीपीठाला त्यात पण थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे व मस्त असं खरपूस थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. कढईने आपलं तेल सोडल्यामुळं आपलं थालीपीठ खूप वेळ लागत नाही काढण्यासाठी. दोन्ही साईडनं आपल्याला मस्त असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. पालक आवडत नाही कोणाकोणाला, म्हणून हे पालकाचे थालीपीठ एकदम मस्त लागतात व आवडीने खातील. तुम्ही हे पालकाचे थालीपीठ करून बघा, एकदम छान होतात व खुसखुशीत पण होतात. छान असं मध्यम गॅसवर दोन्ही साईडने मी भाजून घेतलं आहे थालीपीठ. मस्त आप आपलं असं खूप सारे पालक घातलेलं.
तयार झाला आहे. तुम्ही दही थालीपीठ किंवा मुलांना जर दही आवडत नसेल तर सॉसबरोबर पण देऊ शक शकता तुम्ही किंवा लोणच्याबरोबर पण खाऊ शकता हे थालीपीठ. एकदम मस्त व पौष्टिक असं थालीपीठ आहे. तुम्हाला भाज्या वगैरे करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हे थालीपीठ नक्की करून बघा. कशी वाटली आजची थालीपीठाची रे रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. गरमागरम थालीपीठ व दही एकदम मस्त लागतं. धन्यवाद.